मी तुम्हाला भाषण दाखवणार आहे आज.
ए याला खेळायला घेत जाणार रे, एवढा भारी क्रिकेटर तुम्ही बसून ठेवलाय.
मित्रांनो, आपले बाहेर गेले, कसं वाटतं तुला आता?
खूप दुःख होतंय. टीम हारली, एवढी लोक दुःखात तरी पण थंडा.
कॉंग्रॅच्युलेशन. हे मला होती, कोणाला होती?
कडून काही चुका झाल्या असतील तर मी
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आणि इंग्लिशमध्ये रिपब्लिक डे. तर आपल्या मराठी जीपशाला भादाणे इथे झेंड्याला वंदन केलं जाईल आणि तिथे कार्यक्रमसुद्धा आहे. चला मग तिथेच चाललो आहे. 9 वाजलेत, खूप टाईम झाला. तर काय आहे ना काय नाही, झेंड्याला वंदन देऊन झालेलं असेल. चला मग बघूया तिथे काय काय.
मी पण येऊ का?
अरे मी तुमच्या विषय घेतल्यात.
बक्षीस दे ना.
हो, खूप टाइम झालाय. कधी आलात तुम्ही? अरे सॅम, तुझा झाला का? बोलून झाला? झाला यार, मी खूप लेट झालो यार.
पुलकित यामिनी फुलकुसुमिता द्रुमदल शोभिनी.
नमस्कार, माझे नाव समायरा कांचन रुपेश माली. मी तुम्हाला भाषण दाखवणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण लक्ष श्रीपती राजा विराट छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तुमच्या नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, इथं शाळेच्या साईडलाच मॅची पण आहेत पोरांच्या.
कबड्डीच्या मॅची आहेत.
एक नंबर. हाय गाईज, तुम्ही खेळायला या, इथे टीम भरा. टीम येऊ शकते. 150 रुपये फक्त एंट्री आहे.
कोणची? किती?
150 रुपये भरा ना खेळा.
150 रुपयाची एंट्री आहे.
150 रुपये भरा ना इथं खेळा.
आणि आम्हाला पहिला बक्षीस धीरज पाटील यांनी दिलेला आहे, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहेत आम्ही.
त्यांच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा का? सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
Thank you.
आम्हाला त्यांनी जरा पहिला बक्षीस दिला कसं तरी नाही म्हणजे दिला, त्याच्याबद्दल अभिनंदन.
कसं तरी Thank you.
आम्ही बोललो नको तरी पण दिलं पाहिजे. आम्हाला सपोर्ट वारी करा.
प्रजासत्ताक दिनाच्या पहिल्या प्रथमतः खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हाला पण. आणि इथे पोरांनी मॅच ठेवल्यात, तर त्यांचा बक्षीस नको, ते तुमची इच्छा, पण इथे आता उद्घाटन करायचे, तर चला नारळ वगैरे फोडू आपण.
ओके ओके, चल चला चला.
हा हा, काहीतरी थोडा खुश करा पोरांना.
देतील का?
हा चप्पल मैदानामध्ये आलो ना.
गाईज, आम्हाला भरभरून सपोर्ट करा तुम्ही.
100%. गणपती बाप्पा. चला एक रेट पण होऊन जाऊ दे आता, पकडापकडी होऊन जाऊ दे. काय हारबीर घातला ना का सुरज एक साईडला तुम्ही पिंट्या हो, एक टीम आता तुमची बनवा इकडं, एक साईडला तुमची टीम ठेवा, एक साईडला मी येतो तुम्हाला पकडायला. हा बक्षीस त्यांना भेट. साहेबांकडून बक्षीस आलेलं आहे, 200 रुपये पारितोषिक आलेले आहे.
कार्यक्रमाला सुरुवात तर करा.
सूरज मला तू धरशील का मला मी धरू तुला? हा मी धरू. तर सूरज येतो आता रेट घेऊन, बाकी तर मी धरतो त्याला. चल बाकी आता शूट करतो.
इकडे ब्लॉक तर कबड्डी.
भाऊसाहेब आपला डिसिजन देणार आहेत.
हा अंपायर, अंतिम निर्णय आमचा. अंपायर धीरज पाटील साहेब आले.
धीरज दादा आमचा रेटिंगला गेलाय. सूरज दादा आहे डिफेंडिंगला. सूरज दादा रेटिंगला आलेला आहे आणि प्लेअर आहेत.
मित्रांनो चॉकलेट बघू शकता किती दापल्यात. सकाळी सकाळी जेवण दाखल चॉकलेट मला अख्खा अर्धा पुरा तर इकडं झालाय.
बाय बाय गाईज, आम्ही जातो आता.
चला मित्रांनो आता निघतो आम्ही इथल्या.
आम्ही जातो, आम्ही तुम्ही जा आता.
आणि हा काय तर सूचना आहे कोणाला?
काय विचार सुरू
सूरज काय आहे रे?
ते माहिती द्यायला आलेले आहेत.
ग्रामपंचायतमधली कसली तर मला माहिती नाही.
ती कसली ती माहिती आहे ताई, ती माहिती दिल्यानंतर समजेल काय यार बोलाचा.
भाषण बद्दल 20 रुपये. पप्पा कुठे गेला?
Thank you बोल ना आता.
Thank you. Late आलतो, पब्लिक आखी गेलेले, भाषण अख्खी झालती. तर आता प्रिन्सला वन्स मोर करायला सांगितलंय. प्रिन्स.
नमस्कार, माझे नाव प्रिन्स कांचन रुपेश माली, इयत्ता पाचवी शिकणारा विद्यार्थी. मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावरील बसलेले मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर विषय मांडतो आदर्श राजा व प्रशासक. माझ्या शंभू राजा कोण होता? 2.25 वर्षाचा असताना डोक्यावरून मायेचा छप्पर हरपलं गेलं. माया राजाला एक नाही तर दोन नाही तर 16 भाषा येत होत्या. जिद्दीने कसं लढायचं याचं नाव म्हणजे संभाजी आहे. शेवटी मी इतकेच म्हणेन की अवराजो, तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता. तुमच्या पराक्रम पाहून तुमच्या मुजऱ्याला चंद्रही वाकला असता, चंद्रही वाकला असता. जय जिजाऊ, जय शिवाजी.
टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, आता आपण घरी पोचलेलो आहो आणि आता कपडे बिपडे बदलू ना, समजेल तुम्हाला आता कुठं जाणार आहो मी. तर मित्रांनो, रेडी झालेले. रेडी तर असं झालोय तसं काय खेळायलाच आहे, पण खेळायला पण नाही, 12वा पण नाही प्लेअर. हो, 12वा आहे आपला, 12वा नाही नाही 12वा प्रतिनिधी.
प्लेअर प्रतिनिधी.
तर मित्रांनो, आपण वाफाल्याला आहे ना सुपर 8मध्ये पोचलेले आहे. तर तीच आज मॅच आहे, एक मॅच आहे बाकी. एक मॅच जिंकली तर बक्षीस लागू होणार आणि ती मॅच आहे भोईरपाडा विरुद्ध मॅच आहे. तर चला, आता रेडी झालेले आहे सगळे, गँग बिंग आता जमा होईलच हळूहळू. चला मग, एक दोन मॅच आहेत, चला डायरेक्ट भेटूया आपण ग्राउंडवर. 20 जानेवारीची सजावट बघू शकता पडघ्यात. मित्रांनो, पोहोचलेलो आपण ग्राउंडवर.
चेतन पाटील गोलकर, माजी सरपंच दळीपाडा यांच्या सौजन्याला लाभलेले आहेत.
हा गणेश सर भेटलेले आहेत.
चतुर्थ पारितोषिक जगदीश पाटील, माजी
सॉरी, गणेश सर नाही, काय ना भावा, हा
बिंदास.
उपसरपंच तथा विद्यमान
बिंदास हातकोलीचा.
बिंदास आतकोलीचा
ग्रामपंचायत सदस्य कुरुंद यांच्या सौजन्याला लाभले आहेत. First, second, third and fourth trophy जे स्वर्गीय सखाराम विशे यांच्या स्मरणार्थ मगन सखाराम विशे, उद्योगपती
पूर्ण डिटेल सांगितलेली. मागे चॉकलेट बॉय. चालू मॅच कोणची चालू आहे भावा?
कमेटी आणि पोलीस.
वाफाळे यांच्या सौजन्याला.
गण्या आपला जॉब टाकून पण आलेला आहे आपल्या टीम मध्ये. आयकॉन आहे ना तो, म्हणून जर्सी घातलेली नाही त्यांनी. मित्रांनो, आता याच्यानंतरची मॅच असणार आहे वाशेरा आणि कासना. त्यातली जिंकेल ती पोहोचणार टॉप 4 मध्ये आणि त्यांच्यानंतर आपली मॅच असेल. चल गाण्या, रेडी होय. 11 विकेट झालेले आहेत तुझे. असेच 15, 16, 17 कधी होत्यात.
50 मारे त्याला, 50 मारता बोलतो.
दिलीपला बोला का तू?
नको हा, धन्यवाद. हो, मग काय, कधी मॅच आहे तुमची?
आपली लागल काम गाड तुमचा. बोल ना. हा काड्या फिरवीत घेतलेले तिथं.
गाडी फिरवले. अरे पुसल्या
काय काड्या बिड्या हा काय काड्या बिड्या चालणार नाही. क्रिकेट खेळ दाखवा खेळ, याच्यावर श्रद्धा नका ठेवू तुम्ही नाही, याच्यावर काही नाही, खेळ दाखवा खेळ.
तुमचा अजय पण
हा मग असा असता तर मी पण चालत असतो. बंद पडले बंद बंद पडलेला प्लेअर आहो मी. सर काय करतात तुम्ही कॉमेंट्री करताना आमची तारीफ करतात, पण तसं तुम्हाला का? हा
नाही नाही, कधी काढली मी तुमच्या गावाचं तर कौतुक फक्त मीच करतो का? तुमच्या गावकरी पण नाही करत तेवढे जास्त मी कौतुक करतो.
हे काहीतरी नको दाखवत जावा का ब्लॉग मध्ये, ते आमच्या अतिशय जवळचे आहेत.
हा खरी गोष्ट आहे नाही. मग काय झालं, चला भेटूया गायकवाड सरांना आपण. मित्रांनो आपल्यासोबत कासने गावाचे विराट कोहली.
नमस्कार सर.
बरेच ना, चष्मा चष्मा काढून गेलशील का?
नाही ना, एवढा नजर कमी धन्यवाद.
चल चला, all the best, all the best बाबा. मित्रांनो आपल्यासोबत आहे HR sir Sarang sir. Sarang सरांचा म्हणणं काय आहे सर, तुमचं म्हणणं काय आहे
अरे याला खेळायला घेत जाणार रे, एवढा भारी क्रिकेटर तुम्ही बसून ठेवलाय, एवढा भारी क्रिकेटर बसून ठेवलाय तुम्ही.
सारंग सरांना?
तुम्ही का घेत नाही याला?
ब्लॉगर झालाय आता सध्या.
त्याला घेत का नाही खेळायला तुम्ही?
ब्लॉगर ब्लॉगर तुमचा जय गणेश वाफाळे चषक तो पूर्ण
ब्लॉगर लक्ष
बघ काय कारण दिलं, समजलं नाही?
असं कारण नाही, तुम्ही खेळायला घ्या ना, त्याला खेळायला घ्या ना. आमची इच्छा आहे का त्यांनी खेळावा.
मग मी काय बोलतो, पोलीसवाल्यांची जशी मॅच केली जसं मग प्रत्येक गावाला
पडघा परिसरातले कलाकार, ब्लॉगर, रील स्टार.
हा हे सगळे परिसरातले मॅच ठेवायला पाहिजेत. काय वाटतं तुम्हाला, लवकर सांगा. आपल्या हक्कासाठी लढायचे हे आपण किती दिवस असंच राहायचा? आपण मग खेळू, आपला पण खेळ दिसला पाहिजे. चला मग आपण खेळ दाखवूया आता तिकडे.
आयकॉन प्लेअर तो कासण्याचा प्रसाद टोले राहील
हा, पडघा परिसरातला आयकॉन प्लेअर तोच राहील.
कॅप्टन कॅप्टन कॅप्टन. चालू मॅच वाशेरा आणि कासना लागलेली आहे आणि आम्ही सध्या आता गोल्याचा आनंद घेतो. पण झालाय शाही शाही गोला बरके ठुस ठुसके ठुस ठुसके.
शाही घाल.
जी हा जरूर सोन्या बी आहे. मित्रांनो सोन्याच्या हाताला इंजुरी झाली, पण त्याला आजच सकाळची इंजुरी झाली म्हणून त्याला डायरेक्ट व्हिडिओ आलती विराट कोहलीची. विराट कोहलीच्या आठ टाकं भरलं तरी तो खेळला लढला, म्हणून त्यांनी पण आज ठरवलाय. त्यांनी कॅमेरा भिंगवला कारण की उजेड आला पाहिजे. मित्रांनो को गोला झालेला आहे. मित्रांनो गोला पाहू शकता, शाही पनीर.
चमक येते.
काय आहे गोल्याला चमक आहे, काय चमक आहे, कडक आलेले ना. आता आपला टॉस होणार आहे, चला मग बघूया.
नंतर लगेचच माहिती शाल, प्रेमाचा प्रतीक, फुलांचा गुच्छ आणि या माध्यमातून साईनाथ पाटील साहेब, पोलीस पाटील यांच्या शुभ हस्ते आपण अनुषा माऊलीला सन्मानित
युती केली आम्ही.
हट
करतोय.
होईल का?
ना, सॉरी ना नाही.
हरिश्चंद्र पाटील साहेब यांना विनंती करतोय आपण पुढे यायचंय.
योगेश दादाने तर इंटरव्ह्यू घेतला नाही, मी घेतो विश्वास दादा, तुम्ही टॉस हरले, तुम्हाला काय करायचं होतं निर्णय?
दुर्गांबाच्या कुक्षेला आपण सन्मानित दरम्यान ऋषिकेश, आपण पुढे यायचंय. ऋषिकेश भोईर यांचा सन्मान होतोय संदीप काटोळे साहेब यांच्या शुभ हस्ते.
का बॅटिंग? तर ज्यांना करायचं होतं ते मिळाले नाही. चला मग भेटूया डायरेक्ट आता मॅचला. आता चालू मॅच बघा तिथपत तुम्ही.
मालिकी के ऊपर महेंद्र मागे ओवर the wicket bowled दबाव में थे और विकेट इस वक्त गिरता हुआ वैभव हल्की का बड़ी विकेट हासिल करके।
चिरोबा स्पोर्ट्स वाशेरे, अच्छा शॉट जरूर, पीछे फील्डर मौजूद, मैच समाप्त होता हुआ. इस क्वार्टर फाइनल मुकाबले को आखिरकार जीत लिया है चिरोबा स्पोर्ट्स वाशेरे टीम ने. कॉन्ग्रेचुलेशन.
कासने वक्त कैप्टन
काय क्रिकेट आहे, हारजीत आहे ना.
हो चालेल.
आपका स्वागत वीआईपी की तरफ आना है, क्योंकि सुपर एट से जो मैचेस है उसकी लूजिंग टीम को भी इस वक्त सम्मानित किया जा रहा है। कैश प्राइस 2000 और सम्मानित करके एक मोमेंट लेकर सम्मानित कर रहे हैं।
आपल्या हरका नाही रे गोंधळ, इथं शांतता आहे, शांत.
शांत संयमी खेळ आहे त्यांचा.
सम्मानीय भालचंद्र डाबे का आगमन होता हुआ दूसरा मारूफ खिलाड़ी रह चुके हैं।
नाराज चेहरे.
उनके साथ मनोज जाधव,
चला मित्रांनो, हार्डलक, आम्हाला बेस्ट ऑफ लक.
गिरीश जाधव, सभी से निवेदन आपको मंच पर आना है।
करतो आम्ही कार्यक्रम.
सम्मानीय शैलेश देवरे साहब का
शाबाश. चला मित्रांनो, ओपनिंग जोडी गेलेली आहे आमची.
और करण ठाकरे की तरफ से हमारे में खिलाड़ी 90 डिग्री
हा, बादाण्याचे प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत खूप. चला आपण आता मॅच कडे लक्ष देऊया.
एटीएस मैच
लागल्या गेल्या. शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
शाबास शाबास शाबास
या 13 धावांचा खेळ मात्र संपन्न होत असताना एकूण 63 धावा जोडल्या. एक गोवा संघाच्या
शाबास शाबास. बॅटिंग सोन्या, बॅटिंग.
64 धावांचं लक्ष समोर ठेवायचं आहे. दोन धावांच्या विकेट के बहुत बड़े हम चाहते हैं. ऑन साइड में खेलने की कोशिश की,
शाबास. मित्रांनो, वादळ आलेले, बादाण्याचा वादल, वादळ आलाय. 6 चेंडू आणि 23 धावांची, 6 चेंडू आणि 23 धावा पाहिजे, विषय संपला.
मोलाचं योगदान आहे. इथे आपण जर पाहिलं तर स्पर्धेमध्ये योगदान आपल्यापर्यंत पोहोचवतोय.
तर आतला अजय भला मोठा गोलंदाज आलेला आहे मित्रांनो, उंच खोरा.
खेळ सुरू करतोय.
बघूया.
प्रथम मार्गदर्शक सचिन पाटील साहेब, कृषी उत्पन्न.
काफी महत्वपूर्ण गेंद, ड्राइव किया है, सुंदर कवर ड्राइव, फील्डर पीछा कर रहे हैं, रोकना मुश्किल, बहुत मुश्किल और निकल गई गेंद सीमा रेखा के बाहर. 4 रन.
आणि एक चेंडू इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. या चेंडू तरी 4 धावा केलेल्या तरी मला वाटतं अजय सामन्याचा निर्णय असेल तो निश्चितपणे त्या बाजूने लागलेला असेल, कारण दोन्ही संघाची धावसंख्या समसमान होती.
शाबास शाबास शाबास. जिंकलो गणपती बाप्पा मोरया.
मात्र बादाणे संघ या विजयी झालेला
अजयनी पार गोट्या कपाला आणलेल्या.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
अजय जीव बैल.
आपलं कौतुक आहे.
बरोबर आहे.
काय बोलायचा, हे कुठली मॅच कुठं? अरे मरल माणूस एखादा. काय बोलायचं अजय?
संघाचे सारे खेळाडू कुठे चाललो आपण?
विश्वास भावाने 40 रन मारले. गाण्याने पण कामगिरी केलेली आहे.
आणि एक वेळा भादाणे.
Final
विश्वाससाठी आपण इकडे येणार आहोत. सरस्वती चषकामध्ये त्यांनी जी कामगिरी केली त्याची स्त्री इथं पाहायला मिळाली. 40 धावा त्यांनी जोडल्या, तुमच्या संघाला त्यांनी उपांत्य फेरीत पोहोचवले. सन्माननीय भालचंद्र जाधव साहेब यांच्याकडनं 1000 रुपयाचं रोख पारितोषिक आहे समोर. Well played, विश्वास.
2000 नाही, 1000 इसरलं ते 1000.
आणि तुला नेक्स्ट राऊंड साठी बेस्ट ऑफ लक. दरम्यान जय महाराष्ट्र बोरगाव, कमन the stage. 2000 रुपयाचं पारितोषिक आणि सन्मान चिन्ह संदीप काटोळे साहेब यांच्या सौजन्यानं आपण प्रदान करत आहोत.
Congratulations भावा. आप्पाकडून पण 1000 रुपये आलेले आहेत. या 1000 घेऊन आपण जाऊ बाजारात आता. चला. हा, तर सोन्याच्या आपल्या बोटाला लागलेले, त्याला काय मेडिकलचा खर्च काय ते चिकन ते वगैरे असेल ना, हा तर तो स्पॉन्सर करतात. आम्ही मेडिकलला येतो दोघा. हा बस बस बस, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
एवढी पोरं आल्यात बघासाठी, हरल्यावर दणादण शिवाय देत, पण आता जिंकलो तर एकाला पण असं वाटत नाही का नाश्ता आपल्याला काहीतरी केली थंडा बोल किंवा आताच काय कर?
आक्या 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 थांब, आक्याला.
तर मी काय बोलतो, तर मी काय सांगतो, एवढं आम्ही केलो, इतर टायमाला तुम्ही काय पण बोलायला येतात, मग आता जिंकलोय, आपली फायनल सेमी फायनलला गेलोय, तर तुम्ही अजून पण आम्हाला नाश्ता नाही का केली नाही काय नाही, याच्याबद्दल काय बोलायचं?
मॅच चालू आता, नाश्ता ना पर्याला पाठवलेले आता.
असं नाही ना, चुकीचा निर्णय आहे. तुम्ही
चालेल चला. गाईज, थंडा आ चुका है गाईज. तर मनोज कडून आपले चिवडे को. मनोज, सगळ्यांदाच आहे का? सगळ्यांदाच आहे मनोज. हा, क्वालिटी बघ मग. नाही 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 नाही.
एवढ्या एवढ्या पिवशी नीट कर ना.
चला मित्रांनो, चिवडा खातो. याच्या नादात मला तर राहील भुकाचा राहील मी. दुसऱ्या सेमी फायनलला टॉस झालेले ना, आपण जिंकलेलो टॉस आणि बॅटिंग आलेली आहे.
जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
चला, चालू मॅचचा आनंद घेऊया.
Thank you so much Yogi Patil. विषय मागे गेली भेज दिए आसमान चरण.
कुठे विश्वास? पडग्याला बॉल गेला. विश्वास, विश्वास, विश्वास.
बात को नोट करना है, खेल की शुरुआत होती हुई.
रुपेश मालीकडून पूर्ण ग्राउंडला शेड.
चार गाड्यांच्या मोबदल्यात 35 धावा धावफलकावरती झळकल्या. अजूनच्या अजूनही विजयासाठी 7 चेंडू शिल्लक आहेत आणि 22 धावा जोडायच्या आहेत.
बक्षिसांची भरसाट झालेली आहे. भरसाट भरसाट शेड पूर्ण ग्राउंडला.
म्हणजे सामना रोमहर्षक रंगतदार आपला पाहायला मिळतोय, कारण 7 चेंडू शेष आहेत आणि 22 धावा जोडाव्या लागणार.
या अशा अशा या कोपऱ्याला रॅलिंग आहेत बघ ना, त्या दे ना ग्राउंडला आपल्या.
दरम्यान आतून चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू टाकण्यात आला, कुठे आतून
6 रन.
अथर्व विषय के ऊपर यहाँ पे खिलाड़ी मौजूद है
ठीक आहे, याच्याकडून हे बॉल टाकता
काय बोलतो काय
और एक रन.
काय ठीक आहे, बॉलर करून काहीतरी का कसं बॉल टाकायचं असतं.
त्यासाठी सोरली ना खेळाचा सोडून दिलाय.
अगर इस मैच को जीत लिया है.
एक नंबर.
हा महोत्सव दरम्यान पुढचा चेंडू, यास पुनर्नयन चेंडू आणि अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला संघ जय गणेश वाफाळे बी. अभिनंदन.
चला मित्रांनो, पहिली बॅटिंग आहे आमची. हॉट सीट येतो.
होती.
शट यार,
गेला.
याला शाबास. तर आपण दोन्ही संघ आपले बाहेर गेलेत.
वारलीपाडा डिसिजन.
कसं वाटतं तुला आता?
खूप दुःख होतंय.
असू दे, चल आता काय करतो, मोठी टुर्नामेंट आहे, वर्ल्ड कप होता.
दोन षटकांचा सामना असेल. बॅटिंग घेतलेली आहे.
चला भेटूया नेक्स्ट टुर्नामेंटला.
यस, क्रुटा spot Warlipada on the toss.
आता Team meeting.
या घाट्या ओपनर येणार हा 12वा केला किलो त्यात बॅटिंग करायला ठेवलाय त्याला.
धीरज, रुपेश सरांनी टीम हारली, एवढी लोक दुःखात, तरी पण थंडा आणलाय.
तरी थंड गार वा गार वा.
भाऊ तुला योग्य वाटतं का असणार? हा
आता ऐक, मी खेळणार आहे.
बस बँकेत तू टायपिंग कर, टायपिंग फास्ट. चला असू द्या, बॅड लक
चला चालेल चालेल. घे राजा घे राजा.
होता रहता है यार, हार जीत यार क्या है, होता रहता है ना.
कुठे दोन कुठल्या आहेस?
मी काय बोलतोय, जाऊ दे ना, एवढं भेटलंय ते कसं आहे, जो जो लिखा है ना वो मिलने वाला है, जो होने वाला है वो होने वाला है.
दुःख काय होतं माहितीये का? काय तिसरा ना दुसरा चालू आहे, तिसरा ना दुसरा.
आता तुला वाटलेला का 6 बॉलात 5 जे काल जी मॅच झाली परवा दिवशी, त्यात वाटलेलं का जिकल? नाही ना.
अरे मग त्याच्यातूनच वरती यायचं आहे तिथं, असं थोडी असतो.
हो पण ही मॅच जरा जास्त झाला असं जाऊ दे, झाला झाला असेल झाला.
नाही नाही, खूप दुःख वाटतो ना, खूप दुःख वाटतो. थर्ड आणि सेकंड, थर्ड आणि सेकंड, फर्स्ट कधी तो.
पालखीतले मेंबर भेटलेत आपले.
क्षेत्रात चौकार खेळला जातोय.
हा हँडचा गॉगल सेम माझ्यासारखा आहे, ह्यो सेम असाच आहे.
त्या पाठलागाला केली गेलेली
कमी माडिक, क्या लगता है कौन जीतेगा?
4 12 रनों की जरूरत.
कपिल पुढचा चेंडू
बडाबड बोर्ड आप. ह्यो आलाय बा आपल्याकडे, आलाय बा.
फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू.
ही तू नक्की आहे कोणत्या बाजू? जो जिकल काय, जो जिकल ते आपली टीम.
एक चेंडू आणि किती? एक चेंडू आणि 4 धावांची गरज. सामना खूप रंगलेला आहे. हृदय विकाराचा ज्यादा प्रॉब्लेम असेल ते मॅच पासून दूर हटा आणि कोई अंदर नहीं जाएगा.
इस बात का ध्यान रखे.
खाली कॉमेडी टम बिम कोई कैमरा है उसमें, टम बिम को कुछ उठाना है. तामारे मला शुभेच्छा देते जरा, शुभेच्छा देते मला, शुभेच्छा देते ना. ए, प्रतीक सर, बाबा कॉंग्रॅच्युलेशन. हे मला होती, हे कोणाला होती?
तुमचा काय आला?
नयन भोईर आणि
हा
तुमचा
जाधव आपण इथे सन्मानित करतोय.
आमचा बुक्का.
बुका साप चिंद्रे आल्या ना,
हो,
आणि
चुरा झाला चुरा चिंद्र्या.
मिक्सर मध्ये.
मिस्टर बाबू व प्रतीक विषय आपण प्लीज आमच्याकडे यायचं आहे.
बाई कोणचं स्वप्न आहे तेवढा भेटणार पण.
प्लीज प्रतीक विषय,
हा मग
हा त्या भेटलाय की आम्हाला.
कारण सर्वांनी सुजित शेठ ढोले उर्फ पप्पेबाई प्लीज आपल्याला बोलवत आहेत. प्रतीक विषय या प्लीज. ज्याने या स्पर्धेमध्ये एकूण 13 विकेट्स प्राप्त केले आहेत. एनी गेस्ट बापाले संघामध्ये कोणता गोलंदाज नाही का 13 विकेट्स पूर्ण करणारा?
कोण आहे, कोण आहे?
नाहीये. भादाणेकर आपल्या संघामध्ये
स्वप्नील.
पहा, भादाणे संघाने स्वप्नीलने 12 विकेट्स प्राप्त केलेले आहेत, परंतु एक विकेट जास्त कंप्लीट केली आणि तो खेळाडू आहे चेरोबा स्पोर्ट वाशिरा संघाचा मिस्टर जयेश शेलार. टाळ्यांचा गजर असू द्या. जयेश साडी जबरदस्त गोलंदाजी त्याने मात्र. कृष्णा इलेव्हन वाणीपाडा संघ आपल्या संघामध्ये अशी कोणत्या खेळाडूंनी कामगिरी केलेली आहे का? आणि तो संघ आहे जय गणेश वाफाले ब संघाचा नाहीये. आणि तो संघ आहे एकविरा स्पोर्ट भादाणे, खेळाडू ठरलाय विश्वास जाधव.
वा वा वा
या स्पर्धेमध्ये तब्बल 92 धावा ठोकल्या आणि तोच ठरतोय या स्पर्धेतील अर्थात जय गणेश चषक वाफाले 2025 मधील उत्कृष्ट फलंदाज हा किताब पटकावणारा खेळाडू. जो संगणकाने त्याच्यावरती विश्वास दाखवला त्यांनी तो सार्थ ठरवला आणि या जबरदस्त कामगिरी या स्पर्धेमध्ये आपल्याला त्याच्याकडून पाहायला मिळाली आहे. आणि ट्रॉफी देण्यासाठी फोर्थ प्राइज पवन, चौथ्या क्रमांकाचा पारितोषिक आणि पाहुण्यांना इन्व्हाइट.
विश्वास, कॉंग्रॅच्युलेशन बाबा.
शेवटच्या लढतीमध्ये एक्झॅक्टली काही चुका घडल्या परंतु हरकत नाहीये. पुढील स्पर्धेमध्ये तुमच्याकडून चांगला खेळ होईल याच आम्ही तुमच्याकडे अपेक्षा बाळगतो. क्वालिफाय झाला आणि अखेर तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ ठरलेला आहे. संघाचं अभिनंदन. साठी मित्र म्हणेन की क्रमांक दुसरा आहे, परंतु त्यांचा खेळ पहिल्या क्रमांकासारखा पाहायला मिळतोय. Goes to Krishna 11 Warlipada. अप्रतिम कामगिरी या संघाची पाहायला मिळाली. कमॉन डीजे. स्पर्धा आहे.
कोण वाटतं तुला, कोण होईल?
खेळाडू सुद्धा वाफाले गावाचाच आहे.
धीरज पाटील.
बुम बुम प्रतीक विषय. या स्पर्धेमध्ये तब्बल 110 धावा त्यांनी ठोकल्या, 4 विकेट्स प्राप्त केल्या आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून त्याची निवड या स्पर्धेमध्ये केली गेली आणि अखेर मालिका वीराची ट्रॉफी जिंकणारा खेळाडू ठरला प्रतीक विषय. एकदा रेफ्रिजरेटर. सुंदर या स्पर्धेचं नियोजन पाहिलं आपण. जरूर जर आयोजकांकडून काही चुका झाल्या असतील तर मी त्यांच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करतोय. जीतने वाले को चैंपियन कहते हैं, champion of this tournament Jai Ganesh Waphale ब संघ. Come on DJ. आणि तलोलीच्या स्पर्धेमध्ये सुद्धा जय गणेश वाफाले बी संघाने द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक.
इथे चाललंय फोटोशूट, फोटोशूट झालेले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट, डीजे.
भावा, कसा वाटतंय तुला? कसं वाटतंय तुला?
मला आनंद झाला. जरा 2 मिनिटं थांब.
चला मग मित्रांनो, आता भेटूया आपण. चाललो घरी, नेहमीच्या ठिकाणी भेटूया आपण मंदिराजवळ. बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि आपल्या मागे जो कूलर दिसतो तो विश्वास भाऊला आपल्या भेटलाय. बेस्ट बॅट्समन भेटला त्याला. 92 रन मारल्यात भाईनी, लय फॉर्मला आहे. चला मग भेटूया मंदिराजवळ. तर मित्रांनो, ती मेन मीटिंग आणि इथं गाववाल्यांची पण वेगळी मीटिंग असते मंदिराजवळ.
धीरज, धीरज.
अरे, पेढे कशासाठी भेटत ते?
हे काय ना करे करू.
पोरे आला.
याला हे काय?